जाऊ बाई गावातसारखा एका वेगळ्या विषयावरचा प्रोग्रॅम झी मराठीने प्रेक्षकांच्या भेटीला आणला होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध अभिनेता हार्दिक जोशी करताना दिसतोय. तर हा शो लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यानंतर हार्दिक जोशी हा पुन्हा एकदा स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गाते या मालिकेत झळकणार आहे. तर तुझेच मी गीत गाते ही मालिका सध्या उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोचली आहे. एकीकडे वैदेहीच्या मृत्यूला मोनिका जबाबदार असल्याचं सत्य सर्वांसमोर उघड होणार आहे, तर दुसरीकडे मोनिकासाठी सनी नावाच्या व्यक्तीने लिहिलेले पत्र मल्हारच्या हाती लागले. त्यामुळे मल्हार आणि मोनिकाच्या नात्यात तणाव निर्माण झाला आहे. तर आता मल्हार आणि मोनिकाचे नाते अगदी निर्णायक वळणावर असताना मालिकेत पुन्हा एकदा हार्दिक जोशी म्हणजे शुभंकरची एंट्री होणार आहे. मोनिकाला प्रेमपत्र लिहिणारा सनी म्हणजे स्वतः शुभंकर असल्याचा खुलासा तो करणार आहे. त्यामुळे शुभंकरच्या रूपाने मोनिकाच्या आयुष्यात पुन्हा नवीन वादळ आले आहे. तर अडचणीच्या या परिस्थितीतून मोनिका कसा मार्ग काढणार? मल्हार मोनिकाला नेहमीप्रमाणे माफ करणार का? आणि काय असेल मल्हार आणि मोनिकाच्या नात्याचं पुढचं भविष्य, हे सगळं पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तुर्तास जाऊ बाई गावात हा रियालिटी शो 19 फेब्रुवारीला प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यानंतर हार्दिक जोशी पुन्हा एकदा स्टार प्रवाहावरील आघाडीची मालिका तुझेच मी गीत गाते या मालिकेत झळकणार आहे. यापूर्वीसुद्धा हार्दिकने या मालिकेमध्ये काम केलं होतं, पण जाऊ बाई गावात या रियालिटी शोमुळे हार्दिकला ही मालिका सोडावी लागली होती. सध्या स्टार प्रवाहावर तो परत आलाय असं कॅप्शन देत हार्दिक जोशीचं पुन्हा एकदा या मालिकेत स्वागत करताना दिसत आहेत. तर हार्दिक जोशीला तुझेच मी गीत गाते या मालिकेत पुन्हा एकदा पाहायला तुम्ही किती इंटरेस्टेड आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.